Pritis world या माझ्या युट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. ऋतुराज आणि मी आज आलो आहोत वरलीच्या N S C I dome एंटरटेनमेंटमध्ये. त्याचं कारण म्हणजे आज dharmaveer दोन या चित्रपटाचं trailer launch आहे. हा ट्रेलर लॉन्चचा इव्हेंट कसा झाला, इकडे कोण कोण सेलिब्रिटीज आलेले, हे सगळं जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला सुद्धा नक्की क्लिक करा. आत एंटर केल्यास इकडे भरपूर मोठ्या मोठ्या स्क्रीन्स लावलेल्या, जिकडे dharmaveer एक आणि दोन या दोन्ही भागातली गाणी आणि काही ट्रेलर्स सुद्धा दाखवली जात होती. आणि ह्या ट्रेलर मध्ये मागे ग्रीन मध्ये दिसतोय तो आहे ऋतुराज. हळूहळू बरीच लोक येत गेली आणि गर्दी सुद्धा वाढत गेली. आणि इकडे मागे एक वेगळा सेक्शन केला होता स्पेशली मीडियावाल्यांकरता. तर हिंदी आणि मराठी या दोन्ही इंडस्ट्रीतली मीडिया इथे आलेली.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांचं मनापासून स्वागत. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे तेरा मे दोन हजार बावीस ला प्रदर्शित झाला आणि या चित्रपटानं इतिहास घडवला. हाऊसफुलचे बोर्ड तर सगळीकडे मिरवलेच, पण रसिकांची मनं सुद्धा जिंकली. अत्यंत भव्य दिव्य असा हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या मनामध्ये प्रश्न होता की आता पुढे काय, कारण dharmaveer anand dighe साहेबांचं व्यक्तिमत्व हे एका चित्रपटातून मांडण्यासारखं निश्चितच नाही. याच उत्तराचं पुढे काय करायचं असं ठरवत साहिल मोशनने ठरवलं की याचा भाग दोन लवकरच आणायचा आणि dharmaveer anand dighe साहेबांच्या योगायोग असा की उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. याहून उत्तम योग कुठला. त्यामुळे कार्यक्रमाची सुरुवात गुरुचं महात्म्य सांगणाऱ्या गुरुवंदनेनंच करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणागोत हीच माऊली, गुरु स्पर्श दूर करी दुःखाची चुकलो जिथं मी एकामेका वाटला मला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
गुरु शिष्यांमधलं हे प्रेम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, आपण कृपया मंचावर यावा अशी आपल्याला विनंती. चित्रपटाचे निर्माते श्री मंगेश देसाई, दिग्दर्शक श्री pravin tarde. मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी दिघे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. श्री महेशजी कोठारे, लोकप्रिय अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक यांनी मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती. या सगळ्या मान्यवरांच्या, दिग्गजांच्या उपस्थितीत ज्येष्ठ अभिनेते जितेंद्रजी यांनाही मी मंचावर यायची विनंती करतो. आपण टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करूया. बमन इराणी सर, आपल्याला विनंती आहे, आपण कृपया मंचावर यावं. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचंही स्वागत करूया. मी मंचावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार आणि स्वागत करण्यासाठी सर्वप्रथम विनंती करतो साहिल मोशन आर्ट्स तर्फे निर्माते श्री मंगेश देसाई यांना की त्यांनी सर्वप्रथम श्री एकनाथजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार करावा. झी स्टुडिओज आणि झी म्युझिकचे सीबीओ लाडके अभिनेते आणि अभिनेत्री जॅकी आणि रकुल यांचं स्वागत करूया. मी पुढचे सत्कार करण्यासाठी मंगेश देसाई यांना विनंती करतो. श्री राहुल नार्वेकर साहेबांचं स्वागत आपण करावं. मंगेश देसाईंना विनंती की आपण श्री मंगल प्रभात लोढा यांचं स्वागत करावं. जी यांचा स्वागत आणि सन्मान.
श्री बमन इराणी यांचा सन्मान आणि स्वागत श्री मंगेश देसाई श्री हा सगळ्यांसमोर आणावा अशी आपल्याला नम्र विनंती. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये येत्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय. सगळ्यांना ट्रेलर दिसावा यासाठी मान्यवरांना विनंती की आपण थोडंसं स्टेजच्या बाजूला यावं आणि या रिमोटचं बटन दाबून बहुचर्चित अशा धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाच्या ट्रेलरचं अनावरण करावं.
आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग. सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग. आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. आईला लालच आहे की. मला वाटलं होतं माझं भगवं असेल. हम्म.
माझ्या या व्हिडिओमध्ये मी ट्रेलर पूर्ण दाखवत नाहीये, त्याचं कारण म्हणजे मला कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतो. सो ट्रेलरची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ट्रेलर तुम्ही नक्की चेक करा.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न विचारू का?
कुठला?
दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचा.
अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तदैव च.
धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे
खरं म्हणजे प्रवीणजी तुमचं, मंगेशजी तुमचं, प्रसादजी तुमचं मी मनापासून अभिनंदन करेन.
आपल्या समोर थोड्याच वेळात सादर होणार आहे, पण त्यासाठी एक खास पाहुणे यायचे आम्ही सगळेजण वाट पाहतोय आणि ते खास पाहुणे म्हणजे जे धर्मवीरच्या पहिल्या भागाला सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आले होते, ते म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके भाई salman khan. जोरदार टाळ्या शिट्ट्या झाल्या पाहिजे श्री pravin tarde.
व्यासपीठावर ज्यांची प्रतिमा आहे त्या गुरुवर्य.
पहिल्या भागामध्येही आणि अर्थातच धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या दुसऱ्या भागातही ते त्याच दमदार भूमिकांमध्ये आपल्याला दिसतील आणि या भूमिका अजरामरच आहेत, अजरामर राहतील याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे. मी एक एक करून मंचावर याची विनंती करतो. माननीय बाळासाहेबांची भूमिका ज्यांनी केली ते श्री मकरंद पाध्ये, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. दिग्दर्शक अभिनेते धर्मवीर आनंद दिघेंची भूमिका ज्यांनी केली prasad oak. आणि अर्थातच अत्यंत गुणी अभिनेता, आम्हा सगळ्यांचा खूप जवळचा मित्र, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भूमिका करणारा kshitij date. मी पडद्यावर साकारणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे जी यांनी अत्यंत लीलया सांभाळली. यानंतर अर्थातच ज्यांचे फोटोज सगळीकडे व्हायरल होऊन अर्थातच त्यांच्यातलं साधर्म्य बघून आपल्या सगळ्यांना एक विशेष आनंद झाला होता, अत्यंत गुणी अभिनेता kshitij date याचा सन्मान महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ज्यांचं सगळीकडे आपल्याला अस्तित्व दिसतंय आणि धर्मवीर एकच्या trailer launch आणि अनाउन्समेंटच्या वेळेला ते जेव्हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या भूमिकेत चालत आले तेव्हा खुद्द मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांचे पाय पडण्याचा, त्यांच्या जवळ जाण्याचा मोह आवरला नाही. असे तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके अभिनेते दिग्दर्शक श्री prasad oak यांचा सन्मान माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करावा. घेतलेली प्रचंड मेहनत आणि परिश्रम आपल्याला या ट्रेलरमधून अंदाज आलाच असेल. लवकरच म्हणजेच नऊ ऑगस्ट.
आपण जेव्हा नाटक करतो तेव्हा नाटकात आजच्या प्रयोगात झालेली चूक उद्याच्या प्रयोगात आपल्याला सुधारता येते, सावरता येते, पण चित्रपटात तो चान्स नसतो जो दिघे साहेबांच्या आणि गणपती बाप्पाच्या कृपेमुळे मला चित्रपटात पण मिळाला. दुसरा चित्रपट जेव्हा करायचं ठरलं तेव्हा मी पहिला चित्रपट बरेचदा बघितला आणि एक अभिनेता म्हणून माझ्याकडनं काय त्रुटी आहेत, काय राहिलंय, काय अजून करायला हवं होतं, काय अजून चांगलं झालं असतं याचा विचार मला करता आला आणि तो विचार भाग दोनमध्ये अंमलात आणता आला. याबद्दल मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. अशी संधी फार कमी अ, अभिनेत्यांना मिळाली असावी किंवा मिळत असावी.
चित्रपटाबद्दल मी बोलणं उचित ठरणार नाही. चित्रपट तुम्ही पाहून त्यानंतर तुम्ही माझ्याशी बोलणं मला जास्त आवडेल. पण आमचे निर्माते मंगेश देसाई, आमचे दिग्दर्शक, लेखक, कथा, पटकथा, संवादकार pravin tarde यांनी पुन्हा एकदा हे शिवधनुष्य साहेबांच्या पाठिंब्यासह उचललेलं आहे आणि ते यशस्वी करण्यात ते यशस्वी त्यांनी केलेलं आहे असं आत्ता मी म्हणू शकतो. चित्रपट अजून आलेला नसला तरी आशा करतो की ट्रेलर तुम्हाला सगळ्यांना आवडलेला आहे आणि हिंदी ट्रेलर बघायला आपण सगळे उत्सुक आहोत. नऊ ऑगस्ट कधी एकदा उजाडतोय आणि कधी या चित्रपटाला मागच्यासारखाच तुडुंब प्रतिसाद मिळतोय याच्या प्रतीक्षेत आम्ही सगळेच आहोत. आणि नाही मला आत्ता काही सुचत आहे, तुमचा आशीर्वाद पाहिजे बास आणि तुमचं प्रेम पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की त्यांनी salman khan यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. हिंदी आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये रिमोट दिले जातील आणि आपल्या सगळ्यांच्या हस्ते आपल्या उपस्थितीमध्ये धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाच्या हिंदी ट्रेलरचं अनावरण या ठिकाणी आपल्या हस्ते संपन्न व्हावं. खुर्च्या काढल्या जातील आणि आपण स्टेजच्या बाजूला येऊन आपल्या सकट सगळ्यांनाच हा अनुभव घेता यावा.
हमारे संगठन का गुरूर है ये भगवा रंग.
हिंदी ट्रेलरची सुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर जर तुम्हाला हिंदीमधला ट्रेलर बघायचा असेल तर त्या लिंकवर क्लिक करा.
Um, पहले स्क्रीनिंग के लिए आया था मैं और वो पिक्चर बहुत बड़ी हिट हो गई और मेरी प्रार्थना, मेरी दुआ है कि ये उससे भी बड़ी हिट हो जाए. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छोटा simple. Thank you so much Salman sir, we love you. Eknathji Shinde साहेब यांना मी विनंती करतो की आपण प्रतिक्रिया व्यक्त करून आपलं मनोगत व्यक्त करावं.
धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन ने अभिनेते salman khan. खरं म्हणजे त्यांनी एक धगधगता भूतकाळ पडद्यासमोर आणलाय. जीवनातलं सत्य काय ते त्यांनी या सिनेमाच्या माध्यमातून समोर आणलंय. खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचं आयुष्य आणि कर्तृत्व एवढं मोठं होतं, मगाशी म्हटल्याप्रमाणे, की ते एका सिनेमामध्ये शक्य नाही. म्हणून मी prasad oak, pravin tarde यांना मनापासून पुन्हा धन्यवाद देईन. prasad oak यांनी जे काम केलं, prasad oak यांनी कधी दिघे साहेबांना पाहिलं नव्हतं, दिघे साहेबांना भेटले.
माझ्या विनंतीला मान देऊन आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आशिष शेलारजी, लोढाजी, नार्वेकर सर, आपल्या सगळ्यांचे शुभेच्छांच्या प्रती इथे हजर राहून मला आशीर्वाद दिले. dharmaveer एक ज्या पद्धतीने तुमच्या सुद्धा तुमच्या शुभेच्छांनी आशीर्वादांनी super duper super duper hit हो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.
झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स प्रस्तुत धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जगभरात प्रदर्शित. धन्यवाद. मी मंगेश.
केवढ्या गाड्या उभ्या आहेत तिथे लाईनीनी. तिथे सी एम साहेबांची गाडी आहे आणि पुढे मागे सगळीकडे ह्या सगळ्या सिक्युरिटीच्या गाड्या आहेत. तर असा झाला dharmaveer दोन ह्या चित्रपटाचा trailer launch event. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. नऊ ऑगस्टला सगळीकडे जगभरात हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषेमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही सुद्धा थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर नक्की बघा.